Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जनतेच्या हक्काचे व्यासपीठ.
नमस्कार, जनतेचा अधिकारनामा या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ग्रामपंचायतीवर भगवा फडकवून मुख्यमंत्री साहेब यांचे हात बळकट करा, जिल्हा प्रमुख विजय देवणे. आजरा तालुका शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत निवडणुकीच्या संदर्भात बैठक घेण्यात आली. यामध्ये तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती ताकदीने लढवाव्या या सूचना दिल्या. जास्तीत जास्त ग्रामपंचायतीवर भगवा फडकवून मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करूया असे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी विधानसभा संपर्क प्रमुख सुनील शिंत्रे, जिल्हा संघटक संग्राम कुपेकर, उपजिल्हा संघटक मा संभाजी पाटील, तालुका प्रमुख युवराज पवार, राजू सावंत, ओमकार माद्याळकर, सुनील डोंगरे, उत्तम कांबळे, शिवाजी आडाव, संजय पाटील, अशोक जाधव, नारायण कांबळे, जयसिंग पाटील, उमेश डेळेकर, प्रताप थोरवत, सुधाकर चौगले, कृष्णा सुतार, युवासेनेचे महेश पाटील व शिवसैनिक व पदाधिकारी हजर होते. पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल उपसंपादिका सौ वैशाली पाटील सह.
तुम्ही निवडणुकीमध्ये वानवा काय करू नका. फॉर्म भरायच्या प्रोसिजर पर बसा. आपल्या आज फॉर्म भरायच्या अगोदरची बैठक आहे. आता फॉर्म भरून झाले की एकदा माघारी झाली की परत आपण बसू, मग प्रमुख बसू. तेव्हा ह्या सगळ्यांची काय गरज नाही. त्यावेळेला काय करू आपण, फक्त उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख आणि आपण महत्वाचे पदाधिकारी बसू. मग कोणाला काय लागते, काय दोन.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.